अंजनगाव सुर्जी तालुक्यातील शहरी व ग्रामीण पत्रकारांना सहा जानेवारी रोजी पत्रकार दिनानिमित्त अंजनगाव येथील उपविभागीय पोलीस अधिकारी सचिंद्र शिंदे तसेच ठाणेदार दीपक वानखडे यांनी पत्रकारांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. तसेच युवा स्वाभिमान पार्टीच्या वतीने खासदार नवनीत राणा यांच्या आदेशाने पत्रकारांना पुष्पगुच्छ, पेन व डायरी देऊन त्यांचा सन्मान केला आहे. अंजनगाव सुर्जी येथील उपविभागीय पोलीस सचिंद्र शिंदे यांनी पत्रकारांच्या भावना व्यक्त करत असताना म्हटले की पत्रकार हा देशाचा चौथा स्तंभ असून त्यातून पत्रकारांना मोठ्या लिखाणाची एक कसरत करावी लागत असते. पत्रकार हा निपक्षपाती किंवा कुठल्याच कोणाबाबत हेवा करीत नसतो, असे मार्गदर्शन यावेळी त्यांनी केले. तसेच ठाणेदार दीपक वानखडे यांनी सुद्धा आपल्या भावना पत्रकारांविषयी व्यक्त करताना सांगितले की पत्रकार चक्कीसारखा फिरत असतो आणि त्यातून तो मार्ग काढून समाजाचा तसेच लोकांना न्याय मिळवून देण्याचे काम आपल्या लेखनातून करीत असतो. यावेळी मोठ्या संख्येने पत्रकार बांधव उपस्थित होते. रवींद्र वानखडे, विदर्भ न्यूज, अंजनगाव सुर्जी.